माझे नाव हिरालाल भीमराव काशीद, राहणार लेंडाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी जीवन हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यामुळे माझ्याकडे फार त्या माणसाने नुक नस कापून मोठी नुकसान केली. विलास चोरडिया हा डॉक्टर आहे, तर याच्यावर काहीतरी गुन्हा दाखल झालाच पाहिजे, एवढंच माझं आग्रहाची आणि नम्राची विनंती आहे. सरकारला एवढंच सांगणं आहे. चव्हाण दवाखाना वडनेरला. तर मी नॉर्मल पडलो. नॉर्मल पडल्यामुळे तर मला मुलगा मागे पडला, त्याने उठवलं. उठवल्यानंतर दवाखान्यात नेलं तर कदम डॉक्टर यांनी स दोन सुया दिल्या आणि म्हणे बाबा नॉर्मल आहे. मग नॉर्मल आहे ते सकाळी थोडं असं नॉर्मल सुटलं. तर पोरांनी काय सांगितलं, शिबिरला चाललो. शिबिरला नेल्यानंतर शिबिरच्या डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, एक इंजेक्शन दिलं आणि एक दिवस आणि एक रात्र राहिलो. तेव्हा म्हणे बाबा जा तुम्ही जीवन हॉस्पिटलला आराम करा, सळाया लावा, गोळ्या घ्या, चार पाच दिवस तुमचं ही सूज उतरून जाईल, असे ते बोलले. बोलल्यानंतर तिथे गेल्यानंतर त्या भाऊने काय केलं, माझ्या बाईला पटवलं, बाबा हे तुमचं हाड तुटलेलं आहे, मागच्या चार पाच पासोळ्या मोडलेल्या आहे, तुमचं ऑपरेशन करावं लागेल, तुमचं आयुष्यमान भारत कार्ड पाहिजे, तुमचं आधार कार्ड पाहिजे, तुमचं रेशन कार्ड पाहिजे. दिल्यानंतर मग त्याने ते शासनाचे पैसे काय मंजूर केले त्यालाच माहीत, ब त्यानं किती केले ते भगवंतालाच माहीत, त्याला माहीत. केल्यानंतर त्याने मला ओ टी पीत नेलं. ओ टी पीत नेल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता त्याने माझं ऑपरेशन भूल दिलं. भूल दिल्यानंतर माझं ऑपरेशन चालू केलं. चालू केल्यानंतर ते कटरनं कटलं आणि काही कटत नव्हतं. तर त्यावेळेला त्या माणसाने काय घेतली, शेणी घेतली आणि हातोडी घेतली, तोडायचा प्रयत्न केला. तोडताच ती शेणीमध्ये घुसाली आणि मला कळ निघाली. तर मी त्यांना बोललो, म्हणतो मला जोरात कळ निघाली हो. ते म्हणे अहो तुम्ही डॉक्टर आहेत का आम्ही डॉक्टर आहे, ते मला असे बोलले. बोलल्यानंतर मग असं विलास चोरडिया बोलले आणि ते बोलल्यानंतर तुम्ही डॉक्टर आहे का आम्ही डॉक्टर आहे बाबा, तुम्ही कळस होचा कळस होचा असे बोलले.
असं कोण बोललं?
बोलल्यानंतर मग मला त्यांनी काय केलं, बेडवरती टाकलं आणि चार पाच दिवस झाले आणि ते रक्त फुटायला लागलं. मी त्यांना डब्यात डब्यात यायचं, मग ते म्हणे काळं रक्त आहे, काळं रक्त आहे. मग परत आपण ते डबं फेकलं, परत आपण तीन दिवसात भरलं. परत मी त्यांना बोललो का हो इथं लाल रक्त आहे. ते म्हणे बाबा खराब रक्त ते नेणारच आहे, तुम्ही येडेचाळे करू नका, ते नळीचं दुखते. बरं मग काही बोललो नाही. मी परत आपण एक डबं भरलं, तीन डबे भरले, त्यांनी फेकले आणि फेकल्यानंतर मग ती नळी काढली आणि पट्टी मारली. पट्टी मारली तर तिसऱ्या रोजी ती पट्टी अशी निघाली तर पूर्ण मी रक्ताचा थपथपात झालो आणि ते पळत आले. पळत आल्यानंतर सर्व डॉक्टर त्यांनी पाहिलं की मग त्यांनी ते सबजेल टाकलं. सबजेल टाकल्यानंतर चार दिवस बंद राहिलं, तीन तीन दिवस बंद राहिलं. त्याच्यानंतर पुन्हा आखो चिरकांड्या ती पट्टी निघून चिरकांड्या ओढायला लागला, पुरा दवाखाना भरायला लागला. मग बाईला लोक बोलायला लागले, मावशी तू काहीतरी कर, बाबांना आलो काहीतरी झालंय बाबांचं, बाबांचं चुकीचं ऑपरेशन झालंय. तर दवाखान्यातले लोक सर्व बोलायचे. तरी त्या भाऊने पुन्हा सबजेल टाकून परत ते आपण तीन दिवस असं मी एकूण जवळजवळ त्याच्या दवाखान्यात तेरा ते पंधरा दिवस होतो. मग त्याने तोच प्रयोग करायचा सब्जेक्ट टाकून. मग मला प चौदाव्या दिवशी त्याने सोडलं. सोडल्यानंतर तीन दिवस घरी आलो, तर घरी आलो तर गा गादी रक्ताची भरून गेली. मुलांनी त्याला फोन केला की का हो डॉक्टर साहेब, माझ्या बापाला म्हणे रक्तच बंद राहत नाही. मग म्हणे दवाखान्यात घेऊन या. गेलो घेऊन, ते आखो त्याने तीन चार दिवस ठेवलं आणि तीन चार दिवस ठेवल्यानंतर ते रक्त खूप जोरात असं झालं. मग मला त्याने ओ टी पीत नेलं, ओपन केलं तर त्याच्याने बंदच झालं नाही. मग घाबरला, माझं सोळा सतरा पॉईंट रक्त, ते दोन पॉईंट वाला. मग तो रक्ताच्या पिशव्या मागायला लागला, आंबुलन्स बोलवली आणि मग त्याने घाईघाई स्वतः तो गाडीत बसला आणि त्याचा एक तो डाक जवळजवळ डॉक्टर होता तो घेतला परवीन. आणि हे सरे नाशिकला माझा एक भाऊ, माझा मुलगा हे घेऊन नाशिकला त्याच्या बायकोला मायको आमको हॉस्पिटलला त्याने फोन केला. तिथं सात आठ डॉक्टर जमले आणि जमल्यानंतर त्यांनी सांगून टाकलं की आम्ही बाबाला हात लावणार नाही, बाबा दोन ते तीन तासाचा सोबती आहे, बाबाची नस कापली गेलेली आहे, असं त्यांनी ठाम सांगितलं. तर मग या भाऊने ऐकलं, हा वापस झाला आणि त्याचा जो माणूस त्याने बॉम्बेपर्यंत पाठवला आणि मला ज्युपिटरला नेलं. तर मध्यरात्रीला ना नायरा चालू ना लीलावती चालू, डॉक्टर नव्हते. तर नाविलाजाने माझ्या पोरांनी खाजगी दवाखान्यात टाकलं. तर तिथे सात लाख रुपये डिपॉझिट मागायचे, तर तीन लाख रुपये दिले. आणि एक तिथला डॉक्टर होता तो बोलला, अरे जिता जीव जर आपल्या सामने मरतोय तर डिपॉझिट बाबा सकाळी देतील, पोरं देतील म्हणे. मग ते बाकीचे डॉक्टर बोलले, तुमच्या पितांना जर काही झालं तर आम्ही डेड बॉडी देणार नाही, पैसे घेतल्याशिवाय आमचा खर्च होऊन जाईल, बाहेरचे डॉक्टर असे बोलले. हो म्हटले मुलं. आणि त्यांनी कॅशेट टाकून माझं ऑपरेशन ज्या वेळेला चालू केलं तर त्यांनी सफेद डॉक्टरांनी सांगितलं की हा डॉक्टर आहे का काय, याने नसच कापून टाकली. तर मग त्यांनी ते ऑपरेशन केल्यानंतर मी पाच दिवस कोमात होतो, मला सूज नव्हती. आणि मुलांना विचारलं सहाव्या रोजी सूज आली, तर बाबांनो मी कुठे आहे रे? ते म्हणे तू नाशिकला आहे. असे माझ्याशी चाट मारली मुलांनी, पण मी बॉम्बेला होतो. मग बॉम्बेच्या डॉक्टर हसले माझ्याशी, बाबा तुम्ही बोलले एवढं भरपूर झालं. मग असं मी एकूण त्या दवाखान्यात एकोणावीस दिवस राहिलो आणि शेवटल्या क्षणाला त्यांनी माझं बिल काढलं तर बावीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये असं बिल निघालं. तर माझे पोरं गणगण करायला लागले. ते सुरसिंग नाईक आमदार, ठाणे आमदार, त्यांच्याकडे गेले, तिथून निघाले. सुनील माऊलीला फोन करायचे, अण्णा पवारला फोन करायचे, तिथून निघाले आणि शिंदे साहेबांकडे गेले. आणि शिंदे साहेब राज्यमंत्री असताना त्यांची एक पुढं बुलढाण्याला मिटिंग होती आणि बाळा तू आज नको येऊ, उद्या ये आणि मी तुझ्यासाठी मी काहीतरी करेल असे शिंदे साहेब राज्यमंत्री म्हणाले. आणि मग दुसऱ्या रोजी त्यांचा लगेच साडेनऊ वाजता फोन आला आणि मुलगा आणि भासा ऑफिसला गेले. आणि गेल्यानंतर शिंदे साहेबांचं फार मोठं सहकार्य असा राज्यमंत्री मी तर म्हणतो बार बार असा मिळणार नाही राज्याला. आणि हर व्यक्तीला, मलाच नाही हर व्यक्तीला सहकार्य करतात असे आमचे शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि आणि ह्या डॉक्टरने विलास चोरडिया याने माझ्यावर आणि माझ्या संसारावर, मी तरी म्हणतो लोकांनी या दवाखान्यावर बहिष्कार टाकावा.
तुम्हाला हात जोडतो, नम्र विनंती करतो, यांनी एकच नव्हे असे हे पण इथं लागले नाही.
कुठं लागलं भाऊ तुम्हाला?
आणि त्या माणसाने शेखर भाऊ एकच नाही, असे सात आठ लोक आमचे चोरकर पण आहे, कळमदरीचा पण आहे, मालेगावची मुंबईडन बाई, अशा बऱ्याच लोकांना या माणसाने फसवणूक केली. आणि मी तरी म्हणतो या लोकांनी दवाखान्यावर बहिष्कार टाकावा आणि विलास चोरडिया सर याला मी तर म्हणतो याचा दवाखाना बंद व्हावा. आणि मी तर म्हणतो हा डॉक्टर नसून एका प्रकारचा कसाई असला पाहिजे. मी ह्या भाषेत ठाम बोलतो की आज माझ्या संसाराचा त्याने फार उद्ध्वस्त माझे मुलं राणीवणी लावून टाकले आणि रडू येतात. शेखर भाऊ तुम्हाला काय सांगा, माझ्या गाईसुद्धा आंबाडा पडायचे, आसू गळावते त्या गाईंचे. असं वाईट वाटायचे की माझ्या मुलां माझे मुलं गली गली पळायचे. पण मला एकनाथराव साहेब, सुनील माऊली, अण्णा पवार आणि अशा लोकांनी सहकार्य केलं. आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा भुसे साहेबांना फोन करा, त्यांचे सुद्धा फोन आहेत. मी असं लबाड कधीच बोलणार नाही, मी भगवाधारी मनुष्य आहे. या माणसाने माझ्यावर फार मोठा अन्याय केलेला आहे शेखर भाऊ, तुम्हाला काय सांगू, बस एवढंच बोलतो. आणि या माणसाला काहीतरी सजा झालीच पाहिजे. माझी एवढी आग्रहाची आणि नम्राची विनंती. माझा संसार उद्ध्वस्त करून टाकला या माणसाने. काय सांगावं, मला गाईंना चारा सुद्धा नाही आज रोजी अशी परिस्थिती झालेली आहे. मला रडू येते, गाईंना प्यायला पाणी नाही. या माणसाने अशी दशा करून टाकली माझीवाली.